badlapur मध्ये अवघ्या 4 आणि 6 वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर शाळेच्या स्वच्छतागृहात अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यामुळे badlapur च्या नागरिकांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. badlapur मधील एका नामांकित शाळा आहे. या शाळेतील एका सफाई कर्मचाऱ्याने काही दिवसांच्या अंतराने दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार केले. या संदर्भात ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी जयेश वाणी यांनी लिहिलेली एक पोस्ट व्हायरल होत आहे. या पोस्टमध्ये जयेश वाणी यांनी हा संपूर्ण प्रकार कसा उघडकीस आला याबद्दल सांगितलंय. या आई मला शूच्या जागी मुंग्या चावतायत हे वाक्य एका 3 वर्ष 8 महिन्याच्या मुलीचं. आईनं दवाखान्यात नेल्यावर कळालं की शाळेतला अक्षय शिंदे नावाचा दादाने चिमुरडीच्या अजाणतेपणाला त्याच्या वासनेचं बळी बनवलं. badlapur च्या या शाळेचं नाव आदर्श विद्यालय. शाळेचे ट्रस्टी अर्थातच ऑबियसली भाजपाचे पदाधिकारी नेते. आरोपी हा हिस्ट्री शीटर असल्याची माहिती मिळते. मग तरीही त्याला संस्थेवर का ठेवलं कामाला? तो पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून? घटनेत एकच नाही तर जास्त मुली पीडित आहेत. आरोपीचा हिंसकपणा इतका भयानक की पीडित चिमुरडीच्या आतड्यांपर्यंत दुखापत झाली. इतकी जुनी आणि कधीकाळी राम पातकरांसारख्या ज्येष्ठ भाजप नेत्याने अध्यक्षपद भूषवलेली संस्था असूनही संस्थेत साधे CCTV काम करत नाहीत. संबंधित मुलीचं मेडिकल पालकांनी करून घेतलं. शाळेने तक्रार मिळूनही तोंड बंद ठेवलं. हा काय प्रकार आहे? माणूसपणाची लाज वाटायला हवी. निर्घृण, पाशवी आणि अमानवी. बाकी डिटेल्स अनेक आहेतच. माझ्या चिमुरड्या बाहुलीच्या नातेवाईकांनी परवानगी दिली तर त्यांच्या बाजूने सगळा कायदेशीर भाग आम्ही निशुल्क बघू आणि हवी ती कायदेशीर मदत मिळवून देऊ. पोलिसांनाही विनंती, लपवाछपवी बंद करा. पत्रकारांना, सामाजिक कार्यकर्त्यांना प्रकरणाची माहिती द्या. दरम्यान badlapur आतील प्रकरण अत्यंत धक्कादायक आहे. प्रत्येक स्तरातून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाल्याचा दावा पालकांकडून केला जातोय.